जलसंपदा विभाग मंत्रालय येथे महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील अलमट्टी धरणाची उंची वाढविण्याच्या कर्नाटक राज्य शासनाच्या निर्णयामुळे महाराष्ट्र राज्यामधील Kolhapur व sangali या दोन जिल्ह्यांना होणाऱ्या अडचणीसंदर्भात बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत कोल्हापुरातील नदीकाठावरील गावांना पुरामुळे होत असलेल्या नुकसानीसंदर्भात चर्चा करण्यात आली. अलमट्टी धरणाच्या उंची वाढ संदर्भात Kolhapur व sangali जिल्ह्यात लोकप्रतिनिधी आणि कृती समितीने मांडलेल्या मुद्द्यांचा विचार करता या संदर्भात येत्या 15 दिवसात सर्वपक्षीय बैठक घेतली जाईल, अशी माहिती जलसंपदा मंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत दिली. या बैठकीस मंत्री चंद्रकांतदादा पाटील, हसन मुश्रीफ, नामदार प्रकाश आबिटकर, आमदार डॉक्टर अशोकराव माने, अमल महाडिक, राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच कृती समितीचे प्रतिनिधी व अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.